नरेडकोच्या वतीने आयोजित होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पोला शनिवारी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आदी मान्यवरांनी भेट दिली. विशेष म्हणजे या प्रदर्शनास प्रचंड प्रतिसाद लाभला असून गेले तीन दिवस या प्रदर्शनाला सुमारे बेचाळीस हजारहून अधिक नागरिकांनी भेट दिली असून तीन दिवसात सुमारे दोनशे तीन ग्राहकांनी घर आणि शॉपचे बुकिंग केले आहे. नाशिककरांच्या या प्रतिसादाबद्दल स्टॉलधारकांनी समाधान व्यक्त करत नरेडकोचे जे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे त्याचे कौतुक केले. सर्वसामान्यांच्या घरातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी नरेडकोतर्फे एकवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत पाच दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन NASHIK शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले असून या प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सकाळपासूनच प्रदर्शनाला भेट देण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. या प्रदर्शनात पंधरा लाख ते बारा कोटी रुपयापर्यंतच्या घरांचे पर्याय नागरिकांसाठी उपलब्ध असल्याने नागरिकांचा प्रदर्शनाला प्रतिसाद लाभत आहे. इतकेच नव्हे तर मुंबई, पुणे, विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकही या प्रदर्शनात सहभागी झाले असून येथील स्टॉल्सलाही नागरिक भेट देत आहेत. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी प्रदर्शनाला भेट देत विविध स्टॉल्सला भेट दिल्या. यावेळी नरेडकोच्या वतीने डॉक्टर पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर पवार म्हणाल्या की नरेडकोच्या माध्यमातून एक चांगले व्यासपीठ बांधकाम व्यावसायिक आणि नागरिकांना उपलब्ध करून दिले आहे. घर घेण्याचे प्रत्येकाचे स्वप्न असते, परंतु ते कुठे घ्यावे, कसे घ्यावे याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम असतो. परंतु या प्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांना आपल्या परवडणाऱ्या दरात घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करता येणार आहे. याबद्दल नरेडकोचे खूप खूप अभिनंदन की त्यांनी नाशिककरांच्या गरजा आवडी विचारात घेऊन येथे गृहप्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून दिले आहेत.
नरेडको NASIK होमॅथॉनचं प्रॉपर्टी एक्सपो या वर्षीचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आयोजित केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातनं सर्व नाशिककरच नाही तर आजूबाजूच्या आमच्या जिल्ह्यातली, मुंबई पुण्यातली सुद्धा आमच्या नाशिकमध्ये यावं आणि घराचं स्वप्न पूर्ण करावं यासाठीचा हा एक्सपो. इथे अतिशय योग्य किमतीत, योग्य दरात, योग्य ठिकाणी नाशिकमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी या घरांची उपलब्धता करून देण्यासाठी हे एक्सपो आहे. त्याचबरोबर काही ऑफिसेस जी आज ऑफिसची डिमांड होते ह्या ठिकाणी ऑफिस हवं, एक चांगला प्लॅटफॉर्म या माध्यमातनं, एक्सपोच्या माध्यमातनं नाशिककरांनी अनुभवला. आणि मला वाटतं आज काल आजमध्ये बघितलं तर पंचवीस हजारांपेक्षा जास्त लोक इथे येऊन गेली आहेत, त्यांनी बुकिंग पण केलेत.
मला वाटतं आज घराचं स्वप्न पूर्ण करत असताना प्रश्न पडतो की कुठल्या प्रकारचं घर बघायचं किंवा कुठे असेल, तर असे अनेक प्रश्न मनात असतात आणि घर घेणं हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा आनंदाचा टप्पा असतो. एक स्वप्न घेऊन माणूस जात असतो की मला ह्या या बेसिक फॅसिलिटी, अम्युनिटीज हव्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी देखील काही स्टॉलला भेटी दिल्या आणि मलाही जाणवलं की माझ्या NASIKमध्ये एवढ्या सुविधा म्हणजे दहा बारा लाखापासूनच्या घरापासून तर अगदी काही करोडोंमधलं घर पण इथे अवेलेबल आहे. अगदी हेलिपॅड असणारी बिल्डिंग पण आमच्या NASIKमध्ये तयार होते. मला वाटतं की NASIKची प्रगती बघत असताना आनंदही होतो आणि बऱ्याच जणांच्या प्रायोरिटी असतात. कोणाला जिम हवी असते, कोणाला ऑफिस कनेक्टेड हवं असतं, कोणाला स्विमिंग टँक. तर मला वाटतं आजच्या या सगळ्या मॉडर्नच्या पण गरजा लक्षात घेता आणि एक सामान्य गरीब कुटुंबाला पण परवडतील ह्या रेटमध्ये पण घरं अवेलेबल आहे. मला वाटतं इथे आल्यानंतर कदाचित अजून जास्त चांगलं नियोजन आपण करू शकतो आणि घर तर घ्याच, परंतु नियोजन कसं करायचं यासाठी सुद्धा हे मोठं मार्गदर्शक असं आपला होमेथॉन प्रॉपर्टी एक्सपो आहे. जास्तीत जास्त लोकांनी यावं. त्याबरोबर मी इथल्या टीमचं, इथले अध्यक्ष आणि सगळ्या टीमचं, खूप नामवंत आणि खूप अनुभवी लोक आहेत ज्यांनी अनेक वर्षापासून हे काम सुरू केलंय आणि आज नाशिककरांसाठी त्यांनी ह्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मी त्यांचाही मनापासून आभार मानते आणि परत एकदा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हे एवढं नक्कीच म्हणते की घराचं स्वप्नपूर्तीसाठी इथे एकदा नक्कीच व्हिजिट द्या.
NASIK या शहरामध्ये नरेडकोतर्फे रिअल प्रॉपर्टीजबद्दल एक चांगलं एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे. आज भारत देशाचा केंद्रीय अर्थराज्यमंत्री म्हणून या प्रदर्शनाला मी भेट दिली आणि त्यावेळेस सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या वेगवेगळ्या केंद्र सरकारकडे ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दल सुद्धा निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये जी एस टीबद्दल असेल किंवा इन्कम टॅक्सबद्दल असेल, म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटच्या मागण्या आणि प्रधानमंत्री आवास योजना जी दोन हजार चोवीसपर्यंतच आहे त्याला एक्सटेन्शन मिळावं अशा वेगवेगळ्या मागणीचं निवेदन आम्हाला मिळालं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मी ज्यावेळेस दिल्लीला जाईन तर या दोन्हीही मागण्या संबंधित कॅबिनेट मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी असतील किंवा देशाच्या अर्थमंत्री माननीय श्रीमती निर्मला सीतारामन मॅडम असतील त्यांच्याशी भेटून चर्चा करून यांना फायदा कसा मिळेल इथल्या नागरिकांना त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि या असोसिएशनचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकाऱ्याचं मनापासून मी अभिनंदन करतो. अत्यंत चांगलं, विशेषतः मध्यम क्लास आणि लोअर क्लासच्या लोकांसाठी घरासाठी त्यांनी आयोजित केलेलं प्रदर्शन अत्यंत चांगलं आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कामास माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन दोन हजार तेवीस. आज एक्सपोचा तिसरा दिवस आहे. दोन गेले दोन दिवसापासून प्रचंड लोकांचा परि प्रतिसाद आहे आणि त्यात आज शनिवार आणि सुट्टीमुळे अप्रतिम प्रतिसाद. दुपार म्हणजे सकाळी अकरा वाजेपासून तर आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार कमीत कमी सोळा सतरा हजार लोकांची भेट झाली असेल, कदाचित जास्तही असेल किंबहुना. आणि कालपर्यंत एकूण फ्लॅट, शॉप, प्लॉट मिळून नव्याण्णव चा आकडा गाठला होता. आज कंटिन्युअस सकाळपासून आम्ही चांदीचे नाणे वाटतो आहे, तर संध्याकाळी साडेआठ नऊपर्यंत आम्हाला तो कदाचित काउंट भेटेल. माझ्या मागे तुम्ही रजिस्ट्रेशन काउंटर बघू शकता. रिअल टाईम आत्ता साडेसात वाजता सुद्धा किती गर्दी आहे, लोकांचा ओढ किती आहे येण्यासाठी. राहिलेल्या लोकांना, राहिलेल्या नागरिकांना मी तुमच्या माध्यमातून आवाहन करेन, उद्या आणि परवा दोन दिवस अजून एक्सपो आहे, त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि गृहस्वप्न आपलं पूर्ण करावा. धन्यवाद.
प्रदर्शनाचे प्रमुख आयोजक म्हणून Deepak builders and developers chairman Deepak Chande, powered by Rungta बिल्डकॉनचे ललित रुंगटा हे लाभले असून सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसेच एल I C housing तसेच ऑनलाईन पार्टनर म्हणून हाऊसिंग डॉट कॉमचे सहकार्य लाभले आहे. होमेथॉन प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत. या प्रदर्शनात सर्वसामान्य ग्राहक ते उच्चभ्रू नागरिकांसाठी त्यांच्या आवडीनुसार गृह प्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून दिल्याने नागरिकांनी नरेडकोच्या या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी सुमारे अठरा हजारच्या वर नागरिकांनी भेट देत गृह प्रकल्पांची माहिती घेतली.